कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार. पत्नी विरुद्ध केलेल्या किंवा पत्नीने केलेल्या केसमध्ये आपल्याला हजर राहण्याची, प्रत्येक तारखेला हजर राहण्याची, कोर्टात हजर राहण्याची गरज आहे का, या विषयावरचा महत्त्वाचा व्हिडिओ केस लॉ सहित. त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नक्की शेअर करा, सेव्ह करा, सगळ्यांना सांगा. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी विनंती करतो सर्वांना की आपला चॅनल Marathi Kayda ह्या अशा अनेक विषयांवर तुम्हाला वेगवेगळ्या विषयांवर न्याय आणि रिलीफ देत राहतो. त्यामुळे आपला व्हिडिओ, आपला चॅनल वाढवणं हे देखील तुमचं काम आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेअर करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदा पाहताय तर लक्षात ठेवा, या चॅनलला असे अनेक व्हिडिओ प्रत्येक आठवड्याला आणि अनेक शॉर्ट्स दररोज म्हटलं तरी येत असतात. त्यामुळे नक्की ते वेळेवर रोजची रोज पाहण्यासाठी, केस जिंकण्याची गुरुकिल्ली मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. परत म्हणू नका आम्ही आमच्या बायको विरुद्ध, नवऱ्याविरुद्ध केस हरलो. तर मित्रांनो, या विषयाला सुरू करत असताना, व्हिडिओला सुरू करत असताना महत्त्वाचा सब्जेक्ट आहे की बायकोवर केस तर केली, पण आता प्रत्येक तारखेला हजर राहू कसा, किंवा बायकोनं 4-4 केसेस केल्यात, प्रत्येक तारखेला हजर राहून राहून कंबरटं गेलं, पैसे गेले, सगळं गेलं, काम गेलं, मला काम होत नाहीये, आता मला कामावर जाता येत नाहीये, या टेन्शनमुळं कामावर जाता येत नाहीये. एकतर मूर्खपणा आहे किंवा काम करायचं नाही म्हणून काढलेला पळ आहे. मित्रा, बायकोने केस केली किंवा बायको विरुद्ध केस केली तर थोडं आणखीन 2 तास काम कर, आणखीन कमव, पैसे जाणार आहेत, पोटगीला जाणार असतील, वकिलांना जाणार असतील, का डोकं धरून बसतो, नाही तर जा जेलमध्ये, मग कमवत नाही, हे नाही ते नाही. अपयशाचे अनेक कारणं असतात, अपयशी माणसाला अनेक कारणं असतात. तर मित्रांनो, स्पेसिफिक सांगतो, क्लिअर सांगतो, या केसेसचं टेन्शन घेण्याची गरज आता तुम्हाला नाही. बायकोने तुमच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्सची केस केली, बायकोने तुमच्या विरुद्ध 125ची केस केलेली आहे पोटगीची, डोमेस्टिक व्हायलन्स कशाची, छळाची. तुम्ही बायको विरुद्ध घटस्फोटची केस केलेली आहे किंवा तिनं केलेली आहे. अशा अनेक केसेसमध्ये आता तुम्हाला पर्सनली जाऊन त्या केसमध्ये रोजचे रोज दिवसभर हजर राहून कधी नंबर येतोय तेव्हा 2 मिनिटात काय केस संपते हे बघण्यासाठी तुम्हाला आता जाण्याची गरज नाही. उलट त्या दिवशी तुम्ही जात असता, त्यामुळे तुम्ही बिनकामाचं त्या केसमध्ये सुट्टी घेत असता किंवा दिवसभर पॅनिक राहत असता सुट्टी घेऊन. त्यापेक्षा 2 पैसे तुमच्या वकिलांना द्या, प्रॉपर द्या, ॲबसेंट राहा, काम करा, फिरायला जा त्या दिवशी, पण या केसमध्ये जाऊन तुम्हाला पॅनिक होत बसण्याची गरज नाही. जोपर्यंत माननीय न्यायालय एखाद्या तारखेला तुम्हाला सांगत नाही की एखाद्या तारखेला हजर राहा स्पेसिफिक, किंवा तुमच्या त्या केसमध्ये जर तुमचा साक्ष आहे, तुमची त्या केसमध्ये क्रॉस आहे, तुमचं त्या केसमध्ये ॲफिडेविट आहे, ते पण आपण बाहेरनं घेऊन पाठवू शकता. असे अनेक मुद्दे आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला या केसेसमध्ये हजर राहण्याची गरज नाही. आता तुम्ही म्हणाल, सर तुम्ही सांगताय पण आमचं ऐकत नाहीत. मी तुम्हाला एक केस लॉ देतो, तो केस लॉ तुम्ही तिथं कोर्टात हजर करा, I guarantee परत जाण्याची गरज मित्रांनो नाही. तुमच्यासाठी दरवेळेस करून करून दमलो, पण तुम्ही मात्र घाबरून मरा. वेगवेगळ्या कोर्टाच्या केसचे रेफरन्स आहेत, लक्षात ठेवा. या व्हिडिओमध्ये शांत पाहून लिहून घ्या, मी इथं देत बसणार नाही, मी सांगतो ते हातानं लिहून लिहून घ्या. कमेंट टाकू नका की इथं टाका आणि इथं छापा आणि तिथं छापा. व्हिडिओ शांतपणे ऐका आणि हातानं लिहून घ्या. पिचायकानी वर्सेस परिटकानी, स्पेलिंग सांगतो, PITCHAIKANI, Pichaikani versus Parithakani, PARITHAKANI. कुठली कंप्लेंट आहे एवढी भारी नावं? Madras, high court of Madras. आत्ताचा निर्णय आहे फेब्रुवारी 2024. माननीय न्यायालय मुरलीशंकर यांनी दिलेला हा सुंदर निकाल आहे. त्यांनी या निकालात अनेक दुसऱ्या केसचे रेफरन्स देखील घेतलेले आहेत की या केसमध्ये काय सांगितलं, त्या केसमध्ये काय सांगितलं. त्यामध्ये त्यांनी अनेक केसेसचा रेफरन्स दिलेला आहे आणि त्यामध्ये पण आपल्याला आणखीन चांगले मिळतील. अरुण डॅनियल केस एक आहे, ती पण लिहून घ्या. दुसरी एक लिहून घ्या, Shiladitya Basak versus state of West Bengal, 2009ची case आहे, SCCची केस आहे. या सगळ्या केसेसमध्ये सांगितल्याप्रमाणे personal appearance of the respondent shall not be ordinarily insisted upon. Personal appearance म्हणजे तुमचा त्या कोर्टामधला स्वतःला जातीने उपस्थित राहण्याचं हट्ट प्रत्येक तारखेला करण्यात येऊ नये. If the parties are efficiently represent through a counsel, त्यांचे ॲडव्होकेट येत आहेत ना कोर्टात सकाळी तुम्ही बोलवाल तेव्हा त्यांना बोलवू नका. सिव्हिल सारख्या केसेस आहेत ह्या. डोमेस्टिक व्हायलन्स 125 CrPC, divorce, जायची यायची गरज नाही, घरी आरामात एन्जॉय करा राहिलेल्या फॅमिलीसोबत. The Honorable Full Bench has related the legal position the proceedings under the Domestic Violence Act are civil in nature and as such the respondent in the DV complaint cannot be considered as accused. त्या डोमेस्टिक व्हायलन्समध्ये तुम्ही आरोपी नसता, आरोपीसारखं त्या बिचाऱ्यांना ट्रीट करू नका. आरोपी असल्यासारखं रोज सकाळ संध्याकाळ त्याला कोर्टात बसवू नका, त्यांनी कोर्टात बसल अशी अपेक्षा धरू नका. म्हणजे तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्स केसमध्ये 125मध्ये आरोपी नाहीये. जायचं असेल राजासारखं जा, ॲबसेंट राहायचं असेल राजासारखं राहा.
Don't worry, don't go. And there is absolutely no need or necessity for him to appear for each and every hearing before the learned magistrate. कोर्टासमोर प्रत्येक तारखेला जाण्याची, तिथं जाऊन बसण्याची गरज नाही. आता उगाच प्रत्येक तारखेला जात बसू नका, कामधंदा करा, तुमच्या डोक्याला शांती द्या, माझ्या डोक्याला शांती द्या. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.